नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, नवीन GR आलेला आहे आणि आता 100% लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे आणि डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तो DBT मार्फतच लगेच जमा होणार आहे, परंतु त्यासाठी फक्त हेच लाभार्थी पात्र असणार आहे. तर मित्रांनो, नेमके हे पैसे कधी मिळणार आहे, त्यानंतर या GR मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे आणि कोणते लाभार्थी यासाठी पात्र आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं GR मध्ये काय म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, या संदर्भातील जे काही महाराष्ट्रभर अपडेट येतील त्याची तात्काळ माहिती आपण आपल्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवत असतो. तर मित्रांनो, असाच हा GR आलेला आहे. बघा, आता नुकता GR publish झालेला आहे आणि तारीख बघा या ठिकाणी 3 जानेवारी 2025. तर या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया अगोदर. बघा या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर हा जो GR आलेला आहे की संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ राज्य निवृत्ती योजनेतील जे काही लाभार्थी आहे तर त्यांचे अर्थसहाय्य म्हणजे त्यांचा लाभ हा DBT मार्फत वितरित करण्यासंदर्भातील हा GR आहे आणि या GR मध्ये पैसे पण गव्हर्नमेंटनं वितरित केलेले आहे आणि आपल्याला ते पैसे कसे मिळणार आहे तर ते आपण या GR मध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच आपण या ठिकाणी बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, यासाठी आता आपण हा GR बघण्यासाठी खाली जाऊया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. तर बघा मित्रांनो, की आपल्याला माहित आहे की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत या सर्व योजना निराधारांसाठी राबवण्यात येतात. तर या ठिकाणी बघा पुढे काय म्हटलेलं आहे, माहे डिसेंबर 2024 पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT direct benefit transfer portal मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर 19 डिसेंबरचा जो काही GR आलेला होता मित्रांनो, तर त्या GR मध्ये सांगण्यात आलेलं होतं की डिसेंबर 2024 पासूनचे पुढचे जे काही पेन्शन आहे तर ते या लाभार्थ्यांच्या खात्यावर DBT मार्फत डायरेक्ट गव्हर्नमेंटकडून लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केलं जाणार आहे. कारण याच्या अगोदरची जी काही बीम्स प्रणाली होती तर त्या बीम्स प्रणालीमध्ये गव्हर्नमेंटकडून हे पैसे जिल्हाधिकाऱ्याकडे येत होते आणि जिल्हाधिकाऱ्याकडून हे पैसे तहसीलदाराकडे येत होते. तर या साखळीमध्ये जिल्हाधिकारी आणि तहसीलदार हे दिरंगाई लावत असल्यामुळे लाभार्थ्यांना वेळेत हे पैसे मिळत नव्हते. म्हणून हा डायरेक्ट निर्णय महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 19 डिसेंबरला घेतलेला होता आणि त्या संदर्भातला GR सुद्धा काढलेला होता. तर आता मित्रांनो या GR नुसार जो काही आजचा GR आलेला आहे 3 जानेवारीचा, तर या GR मध्ये डायरेक्ट गव्हर्नमेंटने हे जे काही पैसे आहे तर ते SBI कडे वर्ग केलेले आहे आणि आता SBI direct आपल्या खात्यावर पैसे जमा करणार आहे. तर बघा या ठिकाणी पुढे काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. विभागाचा संदर्भ क्रमांक 5 येथील संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबतचा शासन निर्णय या शासन निर्णयान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. तर बघा पुढे क्षेत्रीय स्तरावर दिनांक 19 डिसेंबर 2024 पर्यंत DBT portal on board झालेल्या लाभार्थ्यांची संख्या 27,15,796 इतकी आहे. तर बघा मित्रांनो, आतापर्यंत संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर निराधार योजनेतील जे काही लाभार्थी आहे तर त्यांचे जे काही आधार मॅपिंग झालेलं आहे आतापर्यंत, तर त्यांची जी संख्या आहे तर ती 27,15,796 आहे. म्हणजे अजूनपर्यंत खूप सारे लाभार्थी असे आहे की त्यांचा अजून आधार व्हॅलिडेट झालेलं नाही. त्यामुळे सध्या तरी ही जी काही संख्या आहे तर ती 27,15,796 आहे. त्या अनुषंगाने DBT पोर्टलवर ऑन बोर्ड व्हॅलिडेट झालेल्या, आधार व्हॅलिडेट न झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 व जानेवारी 2025 चे अर्थसहाय्य DBT portal मार्फत करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता या 27 लाख लाभार्थ्यांच्या खात्यावर डिसेंबर आणि जानेवारीचा जो काही हप्ता आहे तर तो जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे, तो DBT मार्फत. तसेच बघा, ऑनबोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना पूर्वीच्याच पारंपरिक पद्धतीने म्हणजे बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे. सदर बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही माहे जानेवारी 25 अखेरपर्यंत उपलब्ध असेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की ज्या लाभार्थ्यांचं आधार व्हॅलिडेट झालेलं आहे, म्हणजे ज्या लाभार्थ्यांनी आपल्या बँक अकाउंटला आधार लिंक केलेला आहे, असे जवळपास 27 लाख 15,796 लाभार्थी आहे, तर यांच्या खात्यावर डिसेंबर 2024 आणि जानेवारी 2025 या दोन्ही महिन्याचे जे काही पेन्शन आहे तर ते त्यांच्या खात्यावर DBT मार्फत या GR नुसार लगेच वितरित केले जाणार आहे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांचं अजूनपर्यंत आधार व्हॅलिडेट झालेलं नाही तर त्यांच्या खात्यावर पूर्वीप्रमाणेच बीम्स प्रणालीद्वारे, म्हणजे आपल्याला माहित आहे तहसीलदाराकडून हे वितरण होत होतं, तर त्या प्रणालीद्वारे 2 जानेवारी 2025 पर्यंतच हे वितरण होणार आहे. त्यानंतर जे लाभार्थी आपला बँक अकाउंटला आधार लिंक करणार नाही तर त्यांचे पैसे बंद होणार आहे. त्यामुळे त्यांना आपल्या बँक अकाउंटला आधार लिंक करून घेणे अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे काय म्हटलेलं आहे ते एकदा बघूया आपण. अतिशय महत्वाची गोष्ट पुढे सांगण्यात आलेली आहे. तर बघा या ठिकाणी दरम्यानच्या कालावधीमध्ये सर्व जिल्हाधिकारी यांनी DBT पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्धपातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना यापूर्वी संदर्भ क्रमांक 4 येथील पत्रान्वये सूचना देण्यात आलेल्या आहे. तर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना त्याचबरोबर तहसील अधिकाऱ्यांना सूचना पण देण्यात आलेल्या आहे की त्यांनी विशेष वेगवेगळे कॅम्प अरेंज करावे आणि त्यामार्फत संजय गांधी निराधार योजना किंवा इतर योजनांचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांचं आधार मॅपिंग करून घ्यावं. तर अशा प्रकारच्या अगोदरच सूचना देण्यात आलेल्या आहे, त्यासाठी GR पण काढण्यात आलेला होता. त्यानंतर बघा या ठिकाणी दिनांक 19/12/2024 पर्यंत म्हणजे 19 डिसेंबर पर्यंत ऑनबोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 12,36,425 इतकी आहे. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 14,79,366 इतकी असून अशा एकूण 27,15,791 लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 या महिन्याचे अर्थसहाय्य DBT portal मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरता 408 कोटी 13 लाख एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदर योजनांकरता स्टेट बँक ऑफ इंडियाकडे उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की डिसेंबर 2024 या महिन्याचे जे काही अर्थसहाय्य आहे तर ते तब्बल 27,15,791 लाभार्थ्यांना, म्हणजे हे लाभार्थी असे असणार आहे की त्यांचं आधार मॅपिंग झालेला आहे, आधार नंबर बँक अकाउंटला लिंक झालेला आहे, तर त्यांच्यासाठी जे काही पैसे आहे 408 कोटी 13 लाख रुपये, तर ते SBI बँककडे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने वर्ग केलेले आहे. अर्थात SBI बँकेकडे पैसे शासनाने दिलेले आहे. आणि आता खाली काही पैशाचं वितरण पण देण्यात आलेलं आहे की SBI आता आपल्या खात्यावर हे पैसे जमा करणार आहे. तर मित्रांनो, आणि हे पैसे तात्काळच आपल्याला आता उद्यापासून मिळायला सुरुवात होतील, त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका. आता 100% ही बातमी खरी आहे आणि हा GR सुद्धा खरा आहे की जेणेकरून बरेच जण म्हणत होते वेगवेगळे GR येतात, परंतु मित्रांनो मागचा जो GR होता 19 डिसेंबरचा, तर तो DBT संदर्भातला होता आणि आता DBT संदर्भात पैसे वितरण्याचा हा GR आलेला आहे. त्यामुळे आता आपण बिलकुल चिंता करू नका, उद्यापासूनच आता आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणे सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती या GR मध्ये देण्यात आलेली होती. त्यामुळे आता आपला प्रश्न मिटलेला आहे आणि आता आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे लगेच जमा होणार आहे. तर मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.